C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्याधिकारी विक्रम पाटील सांगतात, पण नगरपालिका अधिकारी व कर्मचारी ऐकत नाहीत. विट्यात मुख्याधिकाऱ्यांच्या शब्दाला किंमत राहिली नाही का, अशा चर्चा होत असून Sangli कुंडल बायपासवरील भयानक प्रकार समोर आला आहे. मुख्याधिकारी विक्रम पाटील हे Vita शहराच्या अडचणींच्या सूचना नगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांना देतात, पण त्यांचे कुणी ऐकतच नाही. विट्याची शान असलेला Sangli कुंडल रोडवरील बायपास अगोदर खूप प्रशस्त व देखणा वाटायचा, त्यामुळे तिकडे वाहतूकही वाढत होती. पण आता या रस्त्याची शोभा वाढवणारी दोन्ही बाजूची झाडे, फुलझाडे अक्षरशः पाणी नाही म्हणून जळून गेल्याने Vita शहराचे भकास रूप समोर आले आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शोभा वाढवणाऱ्या झाडांसाठी ठिबकने पाणी देण्याची सोय करण्यात आली आहे. पण सुस्त प्रशासनाने ठिबक तर दूरच, पण झाडं वाळून गेली तरी लक्षच दिले नसल्याने हा रोड फक्त देखरेखीविना भकास आणि विद्रूप झाला आहे. Khanapur रोडवरील झाडांना पाणी दिल्याने या रस्त्यावरील मध्यभागी फुलांनी बहरलेली झाडं पाहायला मिळतात, तर या बायपास रोडवरील झाडांकडे का दुर्लक्ष केले हाच प्रश्न पडत आहे. शहराची शोभा वाढवणाऱ्या या रस्त्यावरील झाडांची निगा नगरपालिका प्रशासन राखत नाही की मुख्याधिकाऱ्यांनी आदेश देऊनही इतर अधिकारी कर्मचारी ऐकत नाहीत, हाच खरा मोठा प्रश्न आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.